गावात आल्यावर वेळ जरा थांबल्यासारखाच वाटतो. अंगणात बसून फक्त आकाशाकडे पाहत राहिलं तरी समाधान मिळतं. सकाळी उठल्यावर तुळशीला पाणी घालणं, खळा साफ करणं, खाडीचं झुळझुळतं पाणी आणि मोठ्या झाडाखाली बसून वाऱ्याचा गारवा अनुभवणं ही सगळी सुखद अनुभूती आहे. आणि या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात मनही रिफ्रेश झालं की स्वयंपाकही मस्तच होतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास पारंपरिक रेसिपी, आपल्या कोकणातील खास कोळंबी मसाला. तर नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ थोडा खास आहे. गावी आलो आणि चुलीवरचं जेवण नाही केलं तर कायच ती गावची मज्जा. म्हणूनच आज आपण चुलीवर केलेला कोकणी पद्धतीचा कोळंबी मसाला कसा बनवला जातो ते बघूयात. कोळंबी साफ करण्यापासून ते सर्व गोष्टी अगदी सविस्तरपणे आजच्या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वाटप घालून तयार केलेलं हे चुलीवरचं Kolambicha kalvan सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणण्यासारखं आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण कोळंबी साफ करून घेऊयात. मस्त खाडीतून पागून आणलेल्या कोळंबी आहेत, पटकन त्या साफ करून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी कोळंबीचं डोकं बाजूला करून घ्यायचं, त्याची शेपटी देखील काढायची आणि कवच देखील काढून टाकायचं. शेपटी ठेवायची की काढायची हे तुमच्यावर आहे. त्यानंतर कोळंबीमध्ये एक असं काळ्या धागासारखं दिसेल, ते खेचून काढायचं. हे मात्र नक्की आठवणीने काढायचं आहे. अशाच सेम पद्धतीने सर्व कोळंब्या साफ करून घ्यायच्या आहेत. कोळंबी साफ करून झाली की ती धुवून घ्यायची आहे. तर आता आपण कोळंबी पाण्याने नीट स्वच्छ धुवून घेऊयात. पुन्हा एकदा आपण आपली कोळंबी पाण्याने धुवून घेऊयात.
कोळंबी धुवून झाली की तुम्ही त्याला लिंबू चोळून ठेवला तरी चालेल. लिंबू चोळल्याने कोळंबीला येणारा वास कमी होतो. मी इथे डायरेक्ट कोळंबी फक्त धुवूनच घेतली आहे. मी इथे साधारण पाव किलो कोळंबी वापरली आहे. खाडीतून पागून आणल्यामुळे याचा परफेक्ट प्रमाण सांगता नाही येणार, पण तरी साधारण पाव किलो तरी कोळंबी आहे. तर आता आपण चूल पेटवून घेऊयात आणि पटकन कालवण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण वाटप तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यात पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या, दोन उभे चिरलेले कांदे घालायचे आणि एक वाटी नारळाचं कीस घालून खरपूस भाजून घ्यायचंय. खरपूस रंग आला की हे मिश्रण मिक्सरला लावून याचं वाटप तयार करून घ्यायचंय. आता कालवणासाठी एका भांड्यात थोडंसं तेल ओतून घ्या. त्यामध्ये थोडेसे कढीपत्ते घाला, एक बारीक चिरलेला कांदा घाला, एक बारीक चिरलेला टोमॅटो घाला आणि थोड्या वेळासाठी सर्व काही परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद. आता यामध्ये कोळंबी घालून घेऊयात.
एक चिरलेला बटाटा देखील घालून घेऊयात आणि सगळं नीट परतवून घेऊया. आता यामध्ये पाच ते सहा कोकम घालायचे आहेत. कोकमामुळे मस्त आंबटसर अशी चव कालवणाला येते. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. तुम्हाला ग्रेव्ही जितकी पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यावर झाकण घालून साधारण वीस मिनिटं याला शिजू देऊयात. शिजवून झालं की यामध्ये तयार केलेलं वाटप घालून घ्यायचंय. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि सर्व नीट मिक्स करून घ्या. पुन्हा एकदा यावर झाकण घालून साधारण पाच ते सात मिनिटं शिजू द्या आणि आपला कोळंबी मसाला बनून तयार आहे. गरमागरम सर्व्ह करा आणि कोळंबी मसाल्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही खास चुलीवर केलेली कोळंबी मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.